श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे 9767272277. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप, BBM news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
की तुमचं सगळ्यांची आराध्य देवी मरगुबाई ती मेंढीगिरीला आहे, बरोबर ना? मेंढीगिरीच्या तिथं मी 2 वेळा आलो होतो. आमदार नव्हतो विधानसभेचा तेव्हाही आलतो आणि आताही आलतो. तर आम्ही एक प्लान करतोय त्या मंदिराचा. महाराष्ट्रातला सगळा पारधी समाज तिथं येतो, बरोबर ना? महाराष्ट्रातला तुम्ही तिथं होता त्या किचामध्ये, आम्ही जेव्हा आलो तेव्हा लुंगी बिंगी लावून. हा? तर मी तुम्हाला शब्द काय देतोय, तुम्ही तर मला मागणी केली आहे का? नाही. परंतु आम्ही एक आपल्या तालुक्याचा एक आराखडा तयार करायला लागलोय. आपल्या तालुक्यात 30 मंदिर आहेत जिथं लाखो लोक येतात. किती? ती नुसती जतची नाहीत, ती नुसती त्या गावाची नाहीत, कर्नाटक आणि महाराष्ट्रातली लाखो लोक तिथे येतात. अशा 30 मंदिरांची आम्ही यादी तयार केली आहे. त्यामध्ये मेंढीगिरीच्या मरगुबाईचं मंदिर आम्ही घेतलंय आणि तिथं ज्या ज्या जागेचे मालक आहेत त्यांना माझी विनंती आहे की आम्हाला तिथं जागा जास्त लागणार आहे. ते कोणी मालक आहेत त्यांना भेटा तुम्ही. 5 कोटी रुपयाचा निधी आम्ही तिथं देणार आहे. ठीक आहे? हा, मग हेच मालक आहेत, काय हे दोघं मालक आहेत, यांना बांधून घेऊ आता आपण. तिथं डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे. तुम्ही आता बघताय ते पालं मारलेली, तिथं लोक राहिलेली, मी बघितलं 2 वेळा मी यात्रेला तिथं आलो होतो. आणि आता मी तुम्हाला शब्द जबाबदारीने देतोय, तिथं सगळं रेकॉर्डिंग करायला लागले महाराज. तो एक नवीन पोरगा आलाय, तो रेकॉर्डिंग करायला लागलाय की मी 5 कोटी रुपये डेव्हलपमेंटसाठी तिथं देणार आहे. या म्हणजे आता मी इतका आता लोड सरकार उतरलो आणि 1-2 मंदिर ठीक आहे, तू 30 काढली म्हणून आहेत मंदिरं देशात, अशी कुठं मंदिरं नाही 30. मी जबाबदारीनं बोलतोय, मी अनेक ठिकाणी फिरलोय, अनेक ठिकाणची माहिती घेतली आहे. देशात एवढी मंदिरं नाहीत कुठल्या तालुक्यामध्ये. आणि ह्याचं एक सर्किट तयार, त्या मंदिराच्या परिसरामध्ये चांगलं डेव्हलपमेंट पाहिजे आणि म्हणून त्याचा एक आराखडा आम्ही तयार करतोय आणि त्या बाबतीतला शब्द मी तुम्हाला देतो.